खेड तालुका पत्रकार संघाच्या वतीनं शनिवार दिनांक सहा जानेवारी रोजी जिल्हा परिषद शासकीय विश्रामगृह येथे पत्रकार दिनाचं औचित्य साधत आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून व अभिवादन करत काहींनी आपली मनोगते व्यक्त केले. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी सहा जानेवारी अठराशे ब्याऐंशीमध्ये दर्पण हे पहिले मराठी वृत्तपत्र सुरू केले होते. त्यामुळे आजचा दिवस महाराष्ट्रात मराठी पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. या कार्यक्रम प्रसंगी खेड तालुका पत्रकार संघाचे नवनियुक्त अध्यक्ष राजू चव्हाण, उपाध्यक्ष इक्बाल जमादार, उपाध्यक्ष रोकडे, सचिव सिद्धेश परशेट्टे तसेच सर्व खेड तालुका पत्रकार संघाचे पदाधिकारी व सदस्य यावेळेला उपस्थित होते.
आज दिनांक सहा जानेवारी रोजी खेड तालुका पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार दिन नवनियुक्त अध्यक्ष राजू चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली आणि सर्व पत्रकारांच्या उपस्थितीत झालेला आहे. बाळशास्त्री जांभेकर यांनी जे पहिले पाक्षिक सुरू केले दर्पण नावाचे, त्यामुळेच दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर जे त्यांनी सहा जानेवारीला सुरू केले होते, म्हणून आपण हा सहा जानेवारी हा दिवस दर्पणकार बाळशास्त्री जांभेकरांचा यांचा दिवस म्हणून आपण पत्रकार दिन साजरा करतो. या पत्रकार दिनाला शुभेच्छा देताना आम्हाला सर्व राजकीय, सामाजिक विविध संघटनांनी आम्हाला शुभेच्छा दिलेल्याच आहेत. आणि आज पत्रकार दिनी आमचे पत्रकार बांधव विनय माळी, श्री राठोड सर, सल्लागार उत्तम कुमार जैन, ज्ञानेश्वर रोकडे, अनुज जोशी आदींनी आपापली मनोगत व्यक्त केली आहेत. त्यानंतर सिद्धेशनेही काही मार्मिक गोष्टी सांगून त्यांना चालना देण्याची विनंती केली आहे. त्यांच्या विनंतीला आणि त्यांनी जे काही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या बाबी पत्रकार संघाच्या वतीने लवकरात लवकर पूर्ण करण्यात येतील. त्यासाठी आमचे नवनियुक्त राजू चव्हाण हे नेहमी संपर्कात राहून पत्रकार संघाच्या सभा घेऊन त्या त्या दृष्टीने प्रयत्न करतील. राजू चव्हाण यांनीसुद्धा सर्व पत्रकारांना साथीला घेऊन, त्यांना सोबत घेऊन हे पत्रकार संघाचं कार्य वर्षभरात उल्लेखनीय करावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि राजू चव्हाण यांना शुभेच्छा देतो.